कामिका एकादशी निमित्त श्री संत ज्ञानेश्वर मंदिर संस्था क्षेत्र नेवासा येथे ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली यांनी खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली, त्या तीर्थक्षेत्री पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीने सुमारे 75 क्विंटल साबुदाणा, 100 क्विंटल बटाटे, 25 क्विंटल शेंगदाणे, तेल, तूप, हिरवी मिरची, लिंबू आदी खिचडी प्रसादासाठी लागणारे साहित्य मोठ्या मनाने दानशूरपणे शेकडो कर्मचारी व स्वयंसेवक मित्र परिवार सोबत घेऊन संपूर्ण कुटुंबासह दिवसभर ज्ञानेश्वर माऊली भक्तांची सेवा केली. ती पंचगंगा शुगर अँड पॉवरचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रभाकर काका शिंदे आणि शिंदे परिवाराच्या वतीने नेवासा शहर आणि मंदिर परिसरात आणि गाव खेडेगावातून आलेल्या असंख्य दिंड्या व वारकरी, टाळकरी व सर्वच लहान थोर मंडळींना खिचडी प्रसाद सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वाटप करण्यात आले. नेवासा शहर तसेच तालुक्यातील नागरिकांनी एकत्र येत खिचडी, पाणी, उकडलेले शेंगदाणे, चहा आदी मोठ्या भक्तिभावाने वाटप केले. सर्व दानशूर मित्रमंडळ, विविध संस्था, दानशूर व्यक्ती यांना भाविक अंतकरणातून आशीर्वाद देत होते. देवस्थानचे मठाधिपती हरिभक्त पारायण देविदास महाराज म्हस्के, हरिभक्त पारायण परमपूज्य गुरुवर्य भास्कर गिरी महाराज, परमपूज्य स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज आदी महाराज मंडळींनी श्रींचे दर्शन घेऊन खिचडी प्रसाद स्टॉलला भेट दिली व सर्व महाराज मंडळींचा पंचगंगा उद्योग समूह व पंचगंगा शुगर अँड पॉवरच्या वतीने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रभाकर काका शिंदे व त्यांचा सर्व परिवार, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष माऊली पेचे, जिल्हा सचिव प्रताप शिंदे, युवा नेते ऋषिकेश भाऊ शेटे पाटील व त्यांचा सर्व मित्र परिवार व युवा मंच किशोर गारुळे, शुभम गव्हाणे, आदिनाथ पटारे, मनोज पारखे, सतीश कर्डिले, गणेश चौगुले, हरीश गाडेकर, संतोष पंडुरे, प्रशांत बहिरट, प्रताप कोंगे, रामेश्वर गाडेकर, सुनील मोरे, महेश लबडे, सुधाकर शेंडे, सागर खोसे, तुषार भुसारी, मनोज डहाळे, संजय गवळी, निलेश शेंडे आदी मित्र परिवार व स्वयंसेवक, पंचगंगा उद्योग समूहाचे कर्मचारी, स्टाफ व विश्व हिंदू परिषदेचे सदस्य व तालुका पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून खिचडी महाप्रसादाची वारकऱ्यांना दिवसभर वाटप केले.